नमस्कार मित्रांनो, मी अक्षय टाक एका नव्या कोऱ्या शोमध्ये तुमचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, या शोचं नाव आहे मागोवा. या शोमध्ये आपण कशाचा मागोवा घेणार आहोत? आपण गुन्हेगारी वितराचा मागोवा घेणार. वेगवेगळ्या कॉम्प्लिकेटेड चित्रविचित्र केसेस आपण बघणार, त्यांचा अभ्यास करणार आहोत. विचित्र स्टोरी, कथा आपण बघणार आहोत, विचित्र घडामोडी पाहणार आहोत आणि जवळून त्यांचा अभ्यास करणार. तर मित्रांनो, आपण एका पॉझिटिव्ह केसने आपल्या या शोची सुरुवात करूया. आता क्राईम चॅनल म्हणल्यावर पॉझिटिव्ह कशाला, खुनाखुनी पाहिजेच, पण खून या पण कथेमध्ये आहे. खून म्हणजे काय? खून केल्यानंतर अनेक पद्धतीने आपला गुन्हा लपवू पाहणारे गिधाडं ती या कथेमध्ये पण आहेत. पण या कथेमध्ये एक पॉझिटिव्ह पॉईंट आहे. या कथेमध्ये एकीकडे मस्तवाल पॉलिटिशियन गुन्हेगार आहे, दुसरीकडे एक सामान्य साधारण बाई आहे, ती आई आहे आणि ती केस लढते आणि जोरदार लढा देते. पण जिंकतं कोण हे तुम्हाला बघायचं आहे? चला तर मग पूर्ण व्हिडिओ बघूया.
मगर कैसे कोई आदमी लड़ सकता है न्याय के लिए इस देश में? हर आदमी तो ऐसा पागलपन से नहीं लड़ेगा ना।
Nitish Katara एका सामान्य फॅमिलीमध्ये जन्मलेला सामान्य मुलगा, अतिशय हसरा खेळता, कॉन्फिडंट, उच्च मध्यमवर्गीय फॅमिलीमधला. वडील I A S अधिकारी रिटायर्ड आणि आई एका गव्हर्नमेंट स्कूलमध्ये एज्युकेशन ऑफिसरमधून काम करत होती. त्याचा एक भाऊ नितीन, तोही शिकत होता. अतिशय सुंदर अशी फॅमिली आणि चांगल्या विचारांची अशी ही फॅमिली होती. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये आपलं ग्रॅज्युएशन पूर्ण करून इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंट टेक्नॉलॉजी आहे गाझियाबादमध्ये त्यांनी शिक्षण पूर्ण केलं एम बी एचं. तिथे त्याला भेटली भारती. भारती त्याच्यासारखीच खुश मिजाज, एकदम चांगल्या स्वभावाची होती, पण दोघांचे बॅकग्राऊंड अतिशय डिफरंट होते. भारती एक माफिया डॉन, राजनैतिक बाहुबली डी पी यादवची मुलगी होती. दोन हजार साली पाच अरब एवढी संपत्ती तिच्याकडे होती, तिच्या वडिलांकडे होती. पण तिच्याकडे बघून असं कधीच वाटलं नाही की हिचा संबंध दूरदूरपर्यंत गुन्हेगारी लोकांशी असेल किंवा हिचं बॅकग्राऊंड तसं असेल, असं कधीच वाटलं नाही. त्यामुळे नितेश तिच्या प्रेमात पडला, कारण ती अत्यंत साधी होती.
मगर भारती में तो कुछ भी नहीं था, वो जैसे और बच्चे होते हैं वैसे थी, कोई बुराई नहीं थी, nothing. I mean why should I have anything against a child? तो he said mummy वो वहाँ से निकलना चाहती है, उसे नहीं अच्छा लगता वो सब, तो आप क्यों उसमें। और भारती बहुत फैसिनेटेड थी हमारे kind of way of life से, कुछ भी नहीं था। मतलब क्या होता था बर्थडेज पे हम लोग का क्या होता है कि चलो सारी फैमिली चारों लोग मिलके डिनर करने चले गए, या हम लोग हॉलिडे पे निकले तो हम लोग को वाइल्ड लाइफ सेंचुरी का जैसे शौक था, चले गए, म्यूज़िक चल रहा है। बट वो ये कहता था कि भारती कहती है कि मेरे पास कोई अकाउंटेबल, मतलब मुझे अकाउंट नहीं देना पड़ता कि मेरे पास कितने पैसे हैं, मगर और मैं जिस फाइव स्टार या जिस जहाँ चाहूँ वो दिल्ली में या दिल्ली से बाहर मैं अपने फ्रेंड्स को, जिसको फैमिली को, जिसको चाहूँ ले जा, बट he said कि मुझे नहीं याद कि हमारे फादर हम पांच लोगों को कभी चाट भी खिलाने ले गए हों। तो he said, she said हमारे घर में फैमिली आउटिंग फादर के संग होती ही नहीं है।
दोन हजार साली कॉलेज संपलं आणि नितेश एका कंपनीमध्ये ॲज अ बिझनेस ॲसोसिएट म्हणून जॉईन झाला. भारती आपल्या घरी आली. घरी आल्यावर भारतीनं नितेशबद्दल घरी सांगितलं आणि अर्थात तिचे वडील संतापले. त्यांना अजिबात मान्य नव्हतं. तरीही ते दोघं भेटायचे, फोनवरती बोलायचे आणि हेच चालू होतं दोन हजार तीनपर्यंत. पण दोन हजार तीनमध्ये अशी घटना घडली, सगळं चित्रच बदलून गेलं. दोन हजार दोनमध्ये भारती आणि नितेश यांची कॉमन फ्रेंड शिवानी गौड हिने तिच्या लग्नामध्ये सगळ्यांना इन्व्हाइट केलं. त्या लग्नामध्ये भारती तिच्या दोन भावासोबत, एक भाऊ विशाल यादव, दुसरा विकास यादव आणि त्यांची बहीण भावना यादव यांच्यासोबत त्या लग्नामध्ये आली होती. त्या लग्नामध्ये भारती नितेशला भेटली, मित्रासारखं वागू लागली, फ्लर्ट करू लागले एकमेकांना. त्यांचं प्रेम स्पष्टपणे दिसत होतं आणि हीच गोष्ट त्या भावंडांना पटली नाही. त्यांना भयंकर राग आला आणि त्याच लग्नाच्या रात्री साडेबारा वाजता सोळा फेब्रुवारी दोन हजार दोन या रात्री वॉचमननी सांगितलं की एका गाडीमध्ये नितेश या दोन भावंडांसोबत म्हणजे विशाल आणि विकास यांच्यासोबत अजून एक व्यक्ती होता. ते टाटाच्या सफारी गाडीमध्ये तिथून बाहेर गेले होते. ही गोष्ट त्याने सांगितली. त्यांच्यासोबत असणारा हा चौथा व्यक्ती म्हणजे सुखदेव पहलवान. असं म्हणतात की विकास आणि विशाल या दोघा भावंडांनी सुखदेव पहलवान याची मदत घेऊनच त्याला पकडलं होतं, त्याला किडनॅप केलं आणि गाडीत घालून दूर घेऊन गेले. त्यानंतर दोघा भावंडांनी नितेशवर आपला सगळा राग काढायला सुरुवात केली. त्याला बेदम मारायला सुरुवात केली. त्याला मारलं मारलं आणि खूप मारलं. त्यानंतर त्यांचा राग इतका अनावर झाला, इतकं मारूनसुद्धा राग शांत नाही झाला. त्यानंतर विकास आपल्या गाडीकडे गेला, गाडीतून एक हातोडा बाहेर काढला आणि जोरात त्याच्या डोक्यात वार केला. त्याच्या डोक्यातून रक्तस्राव व्हायला लागला. कदाचित तिथे त्याचा प्राण गेला की नाही हे यांना शंका होती. त्यामुळे त्यांनी पुढं काय केलं, गाडीतून पेट्रोल काढलं, ते पेट्रोल त्याच्या अंगावर टाकलं आणि त्याला पेटवून दिलं. मित्रांनो, कदाचित हातोड्याचा वार जेव्हा त्याच्या डोक्यात झाला तेव्हा त्याचा मृत्यू झालेला नव्हता, जिवंतपणे त्याला जाळलं गेलं. बघा, या दोन भावंडांची मानसिकता काय असू शकते यावेळी. ओळख पटवण्यासाठी नितेशची आई Nilam Katara आली. मित्रांनो, नितेशचे पूर्ण शरीर जळून गेले होते, फक्त एक हात थोडा जळायचा बाकी होता. तेवढ्यावरनं त्या माऊलीला कळालं, हा आपला नितेशच आहे. तिची ओळख पटली.
मित्रांनो, त्यानंतर ती त्या शवगृहातून बाहेर आली. बाहेर आल्या आल्या तिने एका डॉक्टरला फोन करून विचारलं की डी एन ए टेस्ट कशी करतात.
नीतीश के जब मैंने ब- देखा था शरीर मरने के बाद बुरी तरह से जला हुआ था, इतनी बुरी हालत में था कि एक तो वो नीतीश के आसपास भी नहीं लग रहा था, क्योंकि उसके पहले जब मैं उससे मिली थी वो शादी के लिए तैयार होके गया था अपनी दोस्त की, जहाँ से उसको किडनैप। तो कुछ घंटों में हमने तीन दिन बाद देखा, मगर किस इस कदर अंतर हो गया तो, तो शायद मैं इमीडिएटली तो रिलेट ही नहीं कर पाई कि ये वही। मगर जब मैंने उसको देखा तो मेरा नो पहला नॉर्मल रिएक्शन ये था कि एक्चुअली फिजिकली मुझे लगा अब मैं गिरी, because my knees went wobbly, literally became jelly. But फिर पता नहीं क्या हुआ, आई मैंने कहा नहीं, मुझे इस वक्त अगर मैं टूट गई, गिर गई तो इसको न्याय नहीं मिलेगा। और ये हमेशा दूसरों के लिए आवाज़ उठाने वाला बच्चा था, छोटी-छोटी चीज़ों में नहीं बर्दाश्त होता था उसको कि किसी को बुरी तरह से कोई ट्रीट करे, स्पेशली जो कोई कमज़ोर हो। और दूसरी बात ये कि और बच्चों के संग भी ऐसा ही होएगा, तो ये जिसने भी किया है उसको मतलब सज़ा मिलनी चाहिए, he should not go scot free. वो शायद डिसीजन मालूम नहीं मेरा था या ऊपर वाले का था, बट वहाँ से ऊपर वाले ने मुझे प्रोपेल किया, क्योंकि मुझे अच्छे से याद है मैं अपने फैमिली मेम्बर्स के संग जब लौट रही थी बॉडी आइडेंटिफाई करके, और चार दिन हुए थे उसको, सत्रह को ही disappeared, sixteen oblique seventeen and this was I think twenty first. तो मैं बात कर रही थी अपने फ़ोन पे अपने डॉक्टर फ्रेंड से यहाँ पर जो एक आध कि भाई डी एन ए दिल्ली में कहाँ होता है। तो I mean my family was shocked, they in fact they said कि भाई चुप रहो, वहाँ चल के बात कर लेना। मतलब नो रोना गाना है, मतलब मैं सो, खुद सोचती हूँ कि कैसे हुआ। तो शायद मैं निमित्त थी, क्योंकि जेसिका लाल केस में विकास यादव थे और मैसअप हुआ था फोरेंसिक एविडेंस के संग, न्यूज़ में आया था। तो मैंने कहा ये तो, और दूसरी चीज़ मैंने ये कहा कि ये बॉडी, पुलिस को मैंने बोला कि ये दिल्ली लानी है, ये गाज़ियाबाद नहीं जाएगी।
इतक्या भयानक परिस्थितीमध्ये स्वतःला सावरून हा प्रश्न विचारणं म्हणजे किती मोठी धैर्याची गोष्ट आहे. धर्मपाल यादव याची ताकद किती मोठी होती हे आपल्याला जाणून घ्यायचं असेल, केसमध्ये पुढे काय होतं हे पण जाणून घ्यायचं असेल तर त्याआधी आपल्याला DP Yadav म्हणजे धर्मपाल यादव याची स्टोरी ऐकून घ्यावी लागेल. मित्रांनो, उत्तर प्रदेशमधील नोएडा या ठिकाणावरील शर्फाबादमध्ये धर्मपाल यादव नावाचा एक दूध विक्रेता राहायचा. तो सत्तरच्या दशकामध्ये सायकलवरून दूध विकायचा, गल्लोगल्ली फिरायचा. त्यावेळेस त्याला बाबू किशनलाल नावाचा एक व्यक्ती भेटला. तो दारूचा धंदा करायचा. दुधाच्या धंद्यापेक्षा दारूच्या धंद्यात किती जास्त पैसा आहे हे डी पी यादवला त्या ठिकाणी कळलं, धर्मपाल यादवला त्या ठिकाणी कळलं. व धर्मपाल यादवने दारूचा धंदा करायला सुरुवात केली. पुढे त्याचा बिझनेस खूप वाढला आणि तो DP Yadav या नावाने ओळखला जाऊ लागला.
आणि मग पुढे डी पी यादवकडे गडगंज पैसा यायला सुरुवात झाली. मित्रांनो, भरपूर पैसा आल्यावर भारतात लोक काय करतात? एकतर चित्रपट काढतात, नाहीतर राजकारणात जातात. DP Yadav राजकारणात गेले. दादरीच्या महेंद्रसिंग भाटी यांची डी पी यादवला खूप मोठी मदत झाली. त्यांच्या मदतीने ते ब्लॉक प्रमुख झाले. त्यानंतर त्यांनी मुलायमसिंग यादव यांची समाजवादी पार्टी जॉईन केली. पुढे एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये व्ही पी सिंग यांच्या जनता दलाकडून त्यांनी बुलंदशहरमधून निवडणूक लढवली आणि ते एम एल ए झाले. सलग दुसऱ्यांदासुद्धा ते एम एल ए झाले. आता पैसा तर आला, पॉवरसुद्धा आली होती. एकोणीसशे शहाण्णवपर्यंत त्यांनी त्यांची एम एल एची जागा टिकून ठेवली. बघता बघता डी पी यादव उत्तर प्रदेशच्या इन्फ्लुएन्शियल पॉलिटिशियनमध्ये गणले जाऊ लागले. त्यांना उत्तर प्रदेशमधला एक टॅग मिळाला. तो टॅग सहजासहजी कोणाला मिळत नाही बरं का. तो टॅग म्हणजे बाहुबली. एकोणीसशे शहाण्णवमध्ये बहुजन समाजवादी पार्टीकडून लढून ते खासदारसुद्धा झाले. आता काय, माफिया डॉन, राजनैतिक बाहुबली, पश्चिमी यूपी का बेताज बादशाह म्हणून त्यांची ओळख सगळीकडे प्रसिद्ध झाली. मित्रांनो, अनेक हॉटेल्स, रिसॉर्ट्स, एक टी व्ही चॅनल, खान म्हणजे माइन याचा मालक असलेला हा डी पी यादव अरबोपती झाला. पण हे सगळं काही सरळ मार्गाने नाही मिळालं. डी पी यादववर आत्तापर्यंत नऊ खून, तीन हाफ मर्डर, दोन लूटमार, अनेक किडनॅपिंग, अनेक केसेस त्याच्यावर लागल्या. मित्रांनो, एकोणीसशे नव्वदमध्ये त्याच्या अवैध दारूच्या अड्ड्यावरील दारू पिऊन तीनशे पन्नास लोक मृत्युमुखी पडले. एकोणीसशे ब्याण्णवमध्ये डी पी यादव याने आपले पॉलिटिकल गुरु असलेले, ज्यांच्या मदतीने तो ब्लॉक प्रमुखसुद्धा झाला होता, त्यांचा खून केला. एवढी मोठी पॉवर, पैसा, संपत्ती, कशाचीच काही फरक पडत नव्हता त्याला. काही होऊ, त्याला काही फरक पडत नव्हता. मित्रांनो, असं असताना, एवढा बाहुबली माणूस असताना त्याच्यासमोर उभी ठाकली एक आई, नितीशची आई Nilam Katara. मित्रांनो, इन्स्पेक्टर अशोक भदौरिया यांनी ह्या दोन भावंडांना तेवीस एप्रिल दोन हजार दोन रोजी उत्तर प्रदेशच्या डबरा जिल्ह्यामधून अटक केलं. त्यांनी सांगितलं त्यांच्या रिपोर्टमध्ये की या दोघांनीच कबूल केलंय की त्यांनी नितेशचा खून केलाय. त्यानंतर क्रॉस एक्झामिनेशनमध्ये भदौरिया साहेबांनी आपलं स्टेटमेंट बदलून टाकलं. त्यांच्यासोबत असणारा कॉन्स्टेबल ब्रिजमोहन याच्या समोर यांनी कबुली दिली होती, पण त्याला मॅजिस्ट्रेटसमोर हजरच केलं नाही. डी पी यादवची पावर आता बोलायला लागली होती. त्यांनी भदौरिया साहेबांना पुढे काही दिवसातच आपला बिझनेस पार्टनर बनवून घेतलं. मित्रांनो, पैसा आणि पावर याच्या जोरावर या डी पी साहेबांनी जवळपास आसपासचे सगळेच पोलीसवाले विकत घेतले. आणि ही गोष्ट तुम्हाला मोठी वाटत असेल तर केसमध्ये पुढे काय घडलं हे ऐकल्यानंतर तुमचं डोकं चक्रावून जाईल आणि Nilam Katara यांच्या प्रचंड मानसिक बळाचा सुद्धा अंदाज येईल.
मित्रांनो, पुढे केस कोर्टामध्ये आले. मार्च दोन हजार पाचपर्यंत सगळं व्यवस्थित होतं, सगळेजण कोर्टामध्ये येत होते. परंतु पुढे भारती यादवचे नाव विटनेसमधून वगळण्यात आलं. डी पी यादवने भारतीचं नाव विटनेसमधून वगळायसाठी अपोजिशनचा वकीलच विकत घेतला, म्हणजे कटारा साईडचा वकील विकत घेतला. त्याचं असं झालं, मार्च दोन हजार दोनमध्ये जेव्हा भारती यादवला विचारण्यात आलं तेव्हा तिने सांगितलं की आमच्या दोघांचं प्रेम होतं, याची कबुली तिने दिली होती. पण त्याच्यानंतर जेव्हा पोलीस तिच्या घरी गेले होते क्रॉस एक्झामिनेशनसाठी, तेव्हा तिने सांगितलं होतं नाही तसं काही नाही, आमची फक्त मैत्री होती. त्याचं असं झालं काय, तिची दिलेली ग्वाही तिच्या दोन भावंडांच्या विरुद्ध जाऊ शकते हे डी पी यादवला कळलं होतं. तेव्हा डी पी यादवने तिला विटनेसमधूनच काढायसाठी खूप प्रयत्न केले. त्याच्या स्वतःच्या वकिलाला तब्बल एकोणचाळीस वेळा त्याने अपील करायला लावली होती की भारती यादवचं नाव त्या विटनेस लिस्टमधून काढायसाठी. पण मित्रांनो, सगळ्यांचे डोळे या भारती यादवच्या विटनेसकडे लागले होते. पुढे कोर्टाने सात एप्रिल दोन हजार तीन रोजी भारतीला कोर्टामध्ये राहण्यासाठी समन पाठवला. पण डी पी यादव काही साधे नव्हते, खूप मुरलेले होते. त्यांनी काय केलं, कोर्टाला जाऊन सांगितलं की भारती यादव म्हणजे त्यांची मुलगी कुठे आहे त्यांना माहीतच नाही, ही फक्त लंडनमध्ये स्टाफ नर्स म्हणून काम करते एवढीच माहिती आमच्याकडे असते, त्यांनी सांगितलं. पुढे कोर्टाने भारती यादवचं वॉरंट काढलं आणि पुढे हे वॉरंट नॉन बेलेबल सुद्धा काढलं. कुटुंबियांकडून तिचं नाव विटनेस लिस्टमधून काढायसाठी खूप प्रयत्न झाले, पण प्रयत्नांना यश नाही आलं. मग डी पी यादवनी काय केलं, त्यांनी अपोजिशनचाच म्हणजे नीलमताईचा वकीलच विकत घेतला आणि त्याच्याकडून भारती यादवचं नाव लिस्टमधून काढून टाकलं. आणि नीलमताईंना पण धमक्या द्यायला सुरुवात केली, कोर्टात येऊ नको म्हणून बरेच प्रयत्न केले, तिला जीवे मारण्याची पण धमकी दिली. कारण की ह्या भारतीचं नाव विटनेस लिस्टमधून काढण्याच्या निर्णयाला ही नीलमताई चॅलेंज करत होती वारंवार. पुढे सप्टेंबर दोन हजार पाच मध्ये दिल्लीच्या प्रॉसिक्युटर मुक्ता गुप्ता यांनी भारतीचं नाव या विटनेस लिस्टमध्ये किती महत्त्वाचं आहे हे कोर्टाला पटवून दिलं. पुढे मटेरियल एव्हिडन्स म्हणून भारतीचं नाव विटनेस लिस्टमध्ये घेण्यात आलं. आता पाण्यात राहून मगरीशी वैर करणं हे शक्य नाहीये हे Nilam Katara यांना लक्षात आलं. पुढे त्यांनी तेवीस ऑगस्ट दोन हजार सहाला कोर्टाला अपील केली आणि ती मान्यही करण्यात आली. ती अपील अशी होती की गाझियाबादमधून ही केस दिल्लीच्या कोर्टामध्ये शिफ्ट व्हावी. ती केस दिल्लीला आली. आता ही केस सिस्टीमला वाटेल तसं नाचवणाऱ्या डी पी यादवच्या गढात नव्हती. हे एक Nilam Katara यांचं छोटंसं यशच होतं. पुढे काही महिन्यातच दिल्लीच्या ट्रायल कोर्टाने यादव बंधू आणि सुखदेव पैलवान यांच्या विरुद्ध चार्जेस लावले. पुढे भारतीला पण कोर्टात आणण्यासाठी नीलमताई खूप झगडल्या आणि त्यांना सुद्धा यश आलं. पुढे विदेश मंत्रालयाने भारतीला कोर्टात राहण्यासाठी आदेश दिले. तिचा पासपोर्ट रिवोक करण्यात आला आणि जर भारती कोर्टात नाही आली तर तिला प्रोक्लेम ऑफेंडर म्हणजेच घोषित अपराधी म्हणून घोषित करण्यात येईल अशी धमकी पण देण्यात आली. पुढे मे दोन हजार सहाला एन डी टी व्हीच्या हाती एक महत्त्वाची टेप लागली. त्यांनी ती टेप ब्रॉडकास्टसुद्धा केली. त्या टेपमध्ये यादव बंधू स्पष्टपणे सांगत होते त्यांनी नितेशला कसं किडनॅप केलं, त्याला कसं घेऊन गेलं, त्याला कसं मारलं, त्याला जाळण्यात आलं, हे सगळं ते सांगत होते. पण ती टेप दोन हजार दोनची होती आणि त्याचवेळी मॅजिस्ट्रेटसमोर फॉर्मलाइज न झाल्यामुळे ती टेप ग्राह्य धरण्यातच नाही आली. भारतीचा हा ड्रामा एकीकडे सुरू असताना ज्या साक्षीदारांनी हे सगळं बघितलं होतं असे त्या लग्नामध्ये हजर असणारे चार साक्षीदार एकामागून एक खच्ची करण्यात आले. त्यातला एक म्हणजे रोहित गौड, जिच्या लग्नात हे सगळं घडलं त्या शिवानी गौडचा सख्खा भाऊ, आणि दुसरा म्हणजे हवालदार इंद्रजित. या दोघांनी सरळ सरळ बघितलं होतं की कशा प्रकारे नितेशला गाडीत टाकून नेण्यात आलं. सव्वीस फेब्रुवारी दोन हजार सहाला त्यांनी ग्वाहीच बदलून टाकली. आम्ही काही बघितलंच नाही म्हणले. मग आता उरले फक्त दोन साक्षीदार. त्यातला एक म्हणजे अजय कुमार. सतरा फेब्रुवारीला त्याची गाडी हरपूर टोल नाक्याजवळ बंद पडली होती आणि त्या ठिकाणी या टाटा सफारीमधून हे सगळे जाताना त्यांनी बघितलं होतं. ही गाडी विशाल चालवत होता. बाजूला नितेश लाल कुर्ता घालून बसला होता आणि पाठीमागे विकास आणि पहलवान हे दोघं बसले होते, अशी ग्वाही त्यांनी सांगितली होती. विकास यादवने अजय कुमारला हटकत गाडी बाजूला घे म्हणून सांगितलं होतं. त्यामुळे अजयला या सगळ्या जणांचे चेहरे लक्षात होते, त्यांनी बघितलं होतं. अजय हा आपल्या बायकोपासून वेगळा राहत होता. बारा जुलै दोन हजार सातला अजयचे दोन भाऊ मनोज आणि अनुज शर्मा यांनी त्याला फोन केला. त्याला सांगितलं, तुझी बायको तुला भेटायला तयार आहे, कोर्टाच्या बाहेर मॅटर सॉर्ट आउट करायला ती तयार आहे. एका मंदिराजवळ त्याला बोलवलं. हा सुद्धा गेला. तुझ्या बायकोला यायला उशीर आहे असं त्यांनी त्याला सांगितलं. तोपर्यंत त्यांनी खायला चाट घेऊन आले. ती चाट अजयने खाल्ली. ती खाल्ल्यानंतर त्याच्या पोटात क्रॅम्प यायला सुरुवात झाली आणि उलट्या व्हायला लागल्या. तेव्हा त्याला कळलं काहीतरी गडबड आहे. तो पळत पळत हॉस्पिटलमध्ये गेला. त्याचा जीव तर वाचला, पण इथं डी पी यादवने खूप मोठी चूक केली होती. त्याने उघडपणे साक्षीदाराला मारायचा प्रयत्न केला होता. जीवे मारायची धमकी मिळाली आणि जीवे मारण्याचा प्रयत्नसुद्धा झाला, तरीसुद्धा अजय याने आपली ग्वाही बदलली नाही. आता उरली भारती. पण भारतीनं कोर्टासमोर सरळ सांगितलं होतं, आमचे काही प्रेमसंबंध नाही आहेत. पण तिच्या ईमेलमधून ती गोष्ट लक्षात आली. तिनं नितेशच्या भावाला नितीनला मेल केला होता की माझ्याच वडिलांनी नितेशला मारायसाठी दोन भावंड पाठवले होते. यावरून ते स्पष्ट होत होतं. पण तिने पुढं सांगितलं की हा मेल I डीच माझा नाही आहे. एवढा असूनसुद्धा नीलमताईंनी काय केलं होतं, त्यांनी या भारतीचे पत्र, फुलं हे फोटोग्राफसहित सादर केले, प्रेमपत्र सादर केले. त्यामुळे नीलमताईंकडून ही केस अतिशय बळकट झाली.
या कार्ड्स आणि फुलांना प्रेमसंबंध असल्याचा की एव्हिडन्स मानलं गेलं. आणि आता कोर्टाला कळलं की यादव कुटुंबियांकडे नितेशला मारायसाठी चांगला मोटिव्ह होता. तीस मे दोन हजार आठ रोजी दिल्लीच्या फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये या दोघांविरुद्धचा गुन्हा सिद्ध करण्यात आला आणि त्यांना किडनॅपिंग आणि खुनाच्या गुन्ह्यामध्ये जन्मठेप आणि प्रत्येकी एक लाख साठ हजाराची शिक्षा ठोठावली गेली. पुढे हे प्रकरण दिल्ली हायकोर्टात गेलं. हायकोर्टामध्ये असताना या भावंडांनी तब्बल सहासष्ट वेळा बेलवरती बाहेर आले होते आणि याच गोष्टीवर Nilam Katara यांनी कोर्टामध्ये ऑब्जेक्शन घेतलं. हे ऑब्जेक्शन कोर्टाने उचलून धरलं आणि त्या दोघांना पुढे बेल मिळणं सुद्धा बंद झालं. दोन एप्रिल दोन हजार चौदाला हायकोर्टाने यांना दोषी ठरवलं. त्यानंतर केस सुप्रीम कोर्टामध्ये गेली. पुढे तीन ऑक्टोबर दोन हजार सोळाला सुप्रीम कोर्टाने सुद्धा यांना दोषी ठरवलं. तब्बल चौदा वर्षानंतर एका आईला न्याय मिळाला आणि सगळं चित्र बदललं. DP Yadav यांचं पॉलिटिकल करिअर नष्ट झालं. त्यांचं पार्टी सदस्यत्वसुद्धा रद्द झालं.
कुछ ऐसा होता था कि जिस दिन मुझे लगता था कि अब मुझसे नहीं होगा, उस दिन कुछ ऐसा हो जाता था positive again maybe I am not a very religious और अ रिचुअलिस्टिक पर्सन कि मुझे लगता था नहीं और फिर तो स्टेज ये आ गई थी कि इतना टाइम, इतना इनपुट इसमें लग चुका था फिज़िकल एंड अदरवाइज़ कि ये था कि ये सब तो वेस्ट नहीं करना है.
DP यादवने अनेक खून केले, अनेक वाईट धंदे केले, दारूचा अवैध व्यवसाय केला, अनेकांचे पैसे हडपले, अनेकांना मारलं, बरेच बरेच गुन्हे केले त्याने. पण त्याच्या दृष्टीने सगळ्यात मोठा गुन्हा कोणता तर इंटरकास्ट मॅरेज. यासाठी त्यांनी एका निष्पाप मुलाचा खून केला. पण या बाहुबली विरुद्ध Nilam Katara एकटीच लढली, जिंकली सुद्धा, त्याच्या पूर्ण एम्पायरच्या विरोधात लढली आणि आपल्या मुलाला न्याय मिळवून दिला. मित्रांनो, अतिशय विचित्र, अतिशय सनसनीखेज अशी ही केस आहे. तुम्हाला या केसबद्दल काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच सनसनीखेज केस बघण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.